बोलायचे, ग्रंथ आपल्या घरामध्ये असावेत, अशी आपली पूर्वीची संस्कृती होती. मगाशी आपण पवार सरांच्या हस्ते, वहिनींच्या हस्ते आपण ग्रंथपूजन केलं. त्याच्यामध्ये मी बघितलं, त्याच्यामध्ये ग्रामगीता आहे, भगवद्गीता आहे, अनेक ग्रंथ आहेत. त्या ग्रंथांचं पूजन करून आपण ह्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं. ही किती आनंदाची गोष्ट आहे. आणि मी संस्कृतीचं सांगितलं की कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. आता परिस्थिती वेगळी आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, भोसले सर तुम्हीही आता या क्षेत्रामध्ये आहातच, काम करीत आहात. रात्री झोपताना डोळ्याला डोळा मिटेपर्यंत मोबाईल हातात असतो आणि सकाळी उठल्यानंतर डोळ्याची पापणी उघडल्याबरोबर सुद्धा आता आम्हाला मोबाईलच लागतो. त्याच्यामुळे ह्या श्लोकाचे संदर्भ अलीकडे बदलले. आता कराग्रे वसते लक्ष्मी नाही, कराग्रे वसती मोबाईलम, करमध्ये व्हॉट्सअपम, करमूले तू फेसबुकम, प्रभाते रील्स दर्शनम, अशी आमची संस्कृती. मगाशी मला इतका आनंद झाला, मला वाटतं ती श्रद्धा आली, श्रावणी आली, आश्लेषा आली, कितीतरी मुलांना पुरस्कार मिळाले. आणि या मुलांना या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आतापासून जर ग्रंथांचा सहवास लाभला, तुम्ही वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या लेखकांना, कवींना, साहित्यिकांना इथपर्यंत घेऊन येता, त्यांचं दर्शन आणि मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करून देता, या शाळेचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. आणि तुमच्या शाळेचं भाग्य असं आहे, मुख्याध्यापक साहित्यिक आहेत, सूत्रसंचालन करणारे तलवार सर साहित्यिक आहेत, अनेक व्याख्यानांची निमंत्रणं मला पाठवणारे, मला बोलवणारे इमाम पटेल सर साहित्यिक आहेत. सगळ्या शिक्षकांची नावं मला माहित नाहीत, पण साहित्यिकांची उदंड मांदियाळी या शाळेमध्ये आहे. तुम्ही सगळे भाग्यवंत आहात विद्यार्थी मित्रांनो की या शाळेमध्ये शिकण्याचं भाग्य तुम्हाला लाभलं. हे विशेष कौतुकाची गोष्ट आहे. मी महाराष्ट्रभर वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं पहिल्यांदा फिरलो, दुसऱ्यांदा मुली बघायच्या निमित्तानं फिरायची वेळ आली आणि तिसऱ्यांदा व्याख्यानं द्यायच्या निमित्तानं परत अनेक ठिकाणी फिरण्याचा योग आला. घरी आमच्या मंडळी म्हणतात, घरी माझ्याकडे सर महाराष्ट्र टाइम्स येतो, लोकसत्ता येतो, सकाळ येतो, लोकमत येतो, नवा महाराष्ट्र येतो. आमच्या मंडळी म्हणतात एवढ्या वृत्तपत्रांची गरजच काय? मी म्हणतो तुम्ही एवढ्या साड्या खरेदी करता, आम्ही एका शब्दानं कधी तुम्हाला विचारलंय, कधी ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि मग ते शांत झाल्या.
आपल्या घरामध्ये कशाचं आगमन होतंय ह्याच्यावरून आपल्या घराची संस्कृती कळते. तुम्ही सगळेजण या, केव्हा तरी त्या भागात आला तर नक्की भेट द्या. त्या पाठीमागे बसलेल्या सर, तलवार सर, माझ्या मुलांनी विचारलं, बाबा तुम्ही मला काय दिलं? तर मी भले त्यांच्या मागं कोट्यवधींची संपत्ती उभा करू शकलो नसेल, पण माझ्या घरामध्ये सर 2,500 ते 3,000 पटेल सर ग्रंथ आहेत, हीच त्यांची संपत्ती आहे, छाती ठोकपणानं सांगतो. आणि ग्रंथांची ताकद, ग्रंथांचं सामर्थ्य इतकं मोठं आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आपली जी सोलर सिस्टम आहे, what we say to it in Marathi, काय म्हणतो त्याला आपण? येस, सूर्यमाला म्हणतो. त्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी जर आपण सूर्याला गृहीत धरलं तर मला सांगा, सूर्याला सगळ्यात जवळचा ग्रह कोणता? Which is the planet which is nearest to sun? सूर्याला सगळ्यात जवळचा ग्रह कोणता? बुध. Very good, very nice. लक्षात घ्या, या बुधाला सूर्याच्या भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला फक्त 88 दिवस लागतात. Mercury takes only 88 days to complete one orbit around the sun. आणि सूर्यापासून जो सगळ्यात अनंत मैल दूर आहे त्या प्लुटोला सूर्याच्या भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला तब्बल 249 वर्ष लागतात. Pluto takes 249 years to complete one orbit around the sun. मग सूर्याला फक्त 88 दिवस का लागतात आणि प्लुटोला मात्र 249 वर्ष का लागतात? या प्रश्नाचं उत्तर शोधताना मला या ग्रंथांकडे यायचं आहे, वाचन संस्कृतीकडे यायचं आहे. बाळांनो, बुध हा सूर्याच्या सर्वात जवळ आहे, नजदीक आहे, आणि जो ज्याच्या जवळ असतो त्याची प्रभा, त्याचं तेज, त्याची गती, त्याची ऊर्जा, त्याचा स्रोत जवळ असणाऱ्या व्यक्तीला मिळतो. बुध हा सूर्याच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून सूर्याचं तेज, सूर्याची प्रभा, सूर्याची गती बुधाला लवकर प्राप्त होते आणि फक्त 88 दिवसात तो एक प्रदक्षिणा पूर्ण करू शकतो. आणि प्लुटो हा सगळ्यात लांब आहे आणि म्हणून त्याला 249 वर्ष लागतात. मी जर चांगल्या ग्रंथांच्या सहवासात असेन, माझ्या घरी जर ज्ञानेश्वरी आहे, भावार्थ दीपिका आहे, दासबोध आहे, तुकोबांची गाथा आहे, श्यामची आई आहे, मन में हे विश्वास आहे, माती पंख आणि आकाश आहे, कितीतरी सुंदर ग्रंथ. मगाशी ग्रंथ दालनाचं उद्घाटन केल्यानंतर तुम्हा विद्यार्थ्यांना आतमध्ये तुम्ही बघितलं, किती सुंदर ग्रंथ आहे, काही दुर्मिळ ग्रंथ आहे. संत गाडगे महाराजांचं समग्र वाङ्मय चरित्र आहे, राजर्षी शाहू महाराजांचा गौरव ग्रंथ आहे, आमचा बाप आणि आम्ही हे नरेंद्र जाधवांचं पुस्तक त्या ठिकाणी आहे, शाहू महाराजांचं समग्र चरित्र सांगणारा ग्रंथ त्या ठिकाणी आहे. एवढी उदंड संपदा तुमच्या या शाळेच्या ग्रंथालयाच्या निमित्तानं तुमच्या पुढे आलेली आहे. मी जसं पुस्तकं वाचत गेलो तसं तसं जीवनाचे अनेक संदर्भ कळत गेले. मग मी साहित्यावरचं वाचन केलं. कथाकथन हा माझ्या आवडीचा विषय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की मी पाचवीला असताना जिल्ह्यातून 75 स्पर्धक आले होते. त्यांच्या अंगामध्ये शिवाजी महाराजांची वेशभूषा होती, संभाजी महाराजांची वेशभूषा होती, त्यांच्या जीवनपटातलं कथाकथन ते सादर करत होते. मी जिल्हा परिषदेच्या शाळेचा विद्यार्थी, आमचे शिक्षक, वडील माझे शिक्षक होते आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. कोल्हापूरला मी शिवाजी विद्यापीठाच्या सेनेटमध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं पहिलं व्याख्यान ज्या वेळेला ऐकलं त्यावेळेला भोसले सरांनी सांगितलं होतं, बॅरिस्टर PG Patil होते, प्राचार्य शिवाजीराव भोसले होते, तत्कालीन विद्यापीठाचे कुलगुरू होते, तर या सगळ्यांना ऐकताना मी भारावून गेलो होतो. आणि भोसले सर म्हणाले, प्राचार्य भोसले सर त्या ठिकाणी म्हणाले, पहिलंच वाक्य सरांचं होतं आणि सर असं नेहमी शब्द फेकायचे, काळजाला हात घालायचे. सरांचा परिचय करून दिला गेला, तो अतिशय सुंदर शब्दामध्ये करून दिला होता. पण सर म्हणाले, माझा परिचय आपण करून दिला, मला खूप आनंद झाला. आपल्याबद्दल जर कोण स्तुती सुमन उधळत असेल तर बरं वाटतं, अंतःकरणाला आतून सुखद धक्का बसतो. माझ्या व्यक्तिमत्वाचे इतके पैलू छान पद्धतीनं सांगितले आणि भोसले सर पुढे म्हणाले, माझा परिचय सांगताना आज माझ्या मंडळी जर या ठिकाणी असत्या तर माझ्या नवऱ्याच्या अंगात एवढे गुण आले तरी कुठून, त्याचा शोध मला लागला तरी कसा नाही, हे बघून त्यांना आश्चर्य वाटलं असेल. दुसरं वाक्य सरांचं होतं की खरं म्हणजे मुलानं कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर आम्ही पेढे वाटावे, पण आज सुद्धा मुलगा जन्माला आल्यानंतर लगेच पेढे वाटले जातात, मुलगी जन्माला आल्यानंतर अजूनही फारसा तेवढा आनंद होत नाही. आणि भोसले सर म्हणाले की पोरग जन्माला आल्यानंतरच बाप का पेढे वाटतो, परत का वाटत नाही? तर सर म्हणाले, जन्माला आलेलं हे कार्ट आयुष्यात बापाला परत कधी पेढे वाटायची संधी देईल किंवा नाही हे सांगता येत नाही, म्हणून एकदाच पेढे वाटून रिकामा. खरं तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा, गुंडा म्हणजे कर्तृत्वाने, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, आणि कन्या तो ऐसी देई जैसी संत मीरा मुक्ताई, असं आम्हाला आमची संस्कृती सांगते. आणि म्हणून पुस्तकांचं महत्व सांगताना मगाशी मी त्या मुद्द्यापर्यंत आलो होतो की अनेक अनेक लेखक भेटले, कवी भेटले, मोठमोठ्या वक्त्यांची भाषणं मी आवर्जून ऐकायला गेलो, अनेक पुस्तकं मी आवर्जून वाचली. आणि हे जे वाचनाचं वेड आहे, जो वाचनासाठी वेडा झाला, जसं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी म्हणाले होते की पुस्तकांचं आपल्या संस्कृतीमध्ये महत्व इतकं आहे की ज्यानं आपलं मस्तक पुस्तकांसमोर नत केलं त्याच्या पुढं अवघं जग उद्या नतमस्तक होतं, एवढी पुस्तकांची ताकद आहे. हे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी आपल्याला सांगतात.
मी फलटणला अनेक वेळाला गेलो, भोसले सरांच्या घरी गेलो. पहिल्याच दालनामध्ये गेल्यानंतर सगळी सरांच्या पहिल्याच खोलीमध्ये ग्रंथांची प्रचंड प्रदीप पाटील सर संपदा आहे. माझं भाग्य असं की सरांची अनेक व्याख्यानं मला ऐकायला मिळाली, त्यांच्याशी बोलायला मिळालं, बातचीत करायला मिळाली. आणि ही ग्रंथ संपदा वाचता वाचता मग अनेक पुस्तकं माझ्या वाचनात आली. आणि ज्या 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 वेळी मला वक्तृत्व स्पर्धेची पारितोषिके मिळाली, ज्या ज्या वेळेला काही मानधन मिळालं, त्याची सगळी सर मी पुस्तकच खरेदी केलेली आहे. तो पैसा दुसरा प्रपंचाला अजिबात लावलेला नाही. मला एकदा जसं म्हणाले.